नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीमध्ये आपले स्वागत करत आहे. बऱ्याच वेळेला मी बरेच व्हिडिओ बनवले आहेत की तुम्ही हायब्रीड नारळ लावा, हायब्रीड नारळ लावा हे का तुम्हाला मी परत परत सांगतो, त्याचं कारण आहे की हायब्रीड नारळामधून आपल्याला जास्त उत्पादन मिळतं. आता हायब्रीड नारळामधून जास्त उत्पादन का म मिळतं, तर आपण बुटकी जात आणि उंच जात ह्याचा संकर करतो. ते केल्याने काय होतं, त्याला हायब्रीड विगोर म्हणतात. हायब्रीड विगोर म्हणजे ह्याचा अर्थ काय की दोन्ही पालक जे वृक्ष असतात त्याच्या त्याच्यापेक्षा हायब्रीडची उत्पादन क्षमता जास्त येते. त्याच्यामुळे तुम्हाला जाडं खोबरंही मिळतं, पाणी पण मिळतं आणि फळाची संख्या जवळजवळ डॉर्फ म्हणजे बुटक्या जातीपेक्षा जवळजवळ डबल मिळते. त्यामुळे आम्ही तुम्हाला ते लावा म्हणून सांगतो. आता माझा मुलगा फिलिपिन्सला गेला होता आणि तो तिकडे जाऊन आल्यानंतर त्याच्याबरोबर मी काही चर्चा केली. ती चर्चा मी आता पुढे तुम्हाला दाखवत आहे. चर्चा नक्की ऐका, खूप इंटरेस्टिंग आहे. काय नारळामध्ये किती स्कोप आहे, काय काय आपण नारळामध्ये करू शकतो, काय काय उत्पादन किती वाढवून घेऊ शकतो, ही सगळी माहिती त्याच्यामध्ये मिळेल. चला तर आपण ती चर्चा ऐकूया. निखिल, आता तू फिलिपिन्सला जाऊन आलास आणि जाऊन आल्यानंतर तू तिकडच्या तुमच्या फॅक्टरीचं प्रोडक्शन्स वगैरे सगळं बघून आलास, तर जरा तू त्याच्याबद्दल जरा माहिती दे की तुमच्याकडे काय काय प्रॉडक्ट बनवले जातात आणि त्याचं कन्झम्पशन किती आहे, नारळ किती वापरले जातात, ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती दे.
बरं. मी आता काही दिवसाआधीच जाऊन आलो फिलिपाईन्सला. तर तिकडे जेव्हा मी गेलो तेव्हा मला दिसलं की किती म्हणजे प्रमाणात नारळ हा जो आहे तो वापरला जातो आहे आणि किती प्रॉडक्ट्स बनवू शकतात. कारण साधारण आपल्याला फक्त एवढी कल्पना असते की आपण नारळ म्हणजे नारळ पाणी आणि खोबरं, आपल्याला एवढंच माहिती असतं. पण तिकडे गेल्यानंतर मला कळलं की खूप सारे प्रॉडक्ट्स आहेत जे यू एस, युरोप आणि इतर देशामध्ये जातात तिकडून. तर काही प्रोडक्ट्स तुम्हाला सांगायचे झाले तर ते आहे पहिलं तर व्हर्जिन कोकोनट ऑइल, जे तेल आपण कॉस्मेटिक इंडस्ट्रीमध्ये वापरतो, आपले सोप्समध्ये वगैरे वापरतो, ज्याने एक नॅचरल आपल्याला त्याचा एसेन्स येतो, फ्लेवरिंग येतं आणि त्याने म्हणजे स्किनसाठी खूप चांगलं आहे, तर ते आपण वापरू शकतो. That is a very very big quantity item. Second item मी बघितली ती जे
ती साधारण किती टन तुमच्याकडे बनवली जात असेल महिन्याला?
ती महिन्याला लगभग पाचशे टन बनवली जाते.
म्हणजे ही एक एक क्वांटिटी झाली. अजून काय बनवलं जातं?
हो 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 हे एकच प्रॉडक्ट झालं. तुम्हाला तेच सांगतो, तो मोठा सागर आहे.
हां
जसं मी सांगत होतो की कुकिंग ऑइल हे ह्याचं आता कन्झम्पशन वर्ल्ड वाईड वाढतच चाललंय, कारण लोक आता हेल्थ कॉन्शियस व्हायला लागले आहेत आणि जसं नारळ आहे, त्याचे प्रॉपर्टीज आहेत, त्याच्यामध्ये that oil is considered very good from a health point of view.
हां
तर त्याच्यामुळे अवेअरनेस आल्यामुळे त्याची डिमांड वाढत चालली आहे. मंथली तसं बघितलं गेलं तर सेवन हंड्रेड फिफ्टी टन्स आता ऑइल, कुकिंग ऑइल महिन्याला बनवू शकतो आणि जे विक्री होते आजच्या तारखेला.
म्हणजे आता तुमची company seven hundred fifty tons बनवते आहे.
हो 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 साडेसातशे टन बनवते महिन्याला.
ओके, बरं. म्हणजे मोठी क्वांटिटी झाली महिन्याची ही.
हो हो हो, खूप मोठी.
बरं, त्या ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय प्रोडक्ट्स आहेत?
ह्याच्या व्यतिरिक्त आता आपलं ट्रेडिशनल कोकोनट वॉटर आहे, ते अबाउट मंथली दोनशे टन बनवतात ते लोक.
हां.
हे
बरं, हे तुमचं जे दोनशे टन जे तुम्ही बनवता, हे म्हणजे कसं तुमचं ट्रीटिंग करून ते पॅकिंग करतात, कसं असतं ते ते?
नाही, त्याला बेसिकली थोडं ट्रीटमेंट होतं, तुम्ही बरोबर बोलतात. पण त्याच्यामध्ये काही केमिकल्स वगैरे थोडं हे केलं जातं त्यांची शेल्फ लाईफ वाढवायला. जसं ॲव्हरेज शेल्फ लाईफ बारा महिने असते, which can go up to eighteen months for that. तर ते आता इलेक्ट्रोलाइट्स म्हणून खूप आता पॉप्युलर होत चाललं आहे यू एस आणि इतर देशामध्ये. तर हे एक खूप म्हणजे अनएक्सप्लोर्ड प्रॉडक्ट आहे, जे आपण म्हणजे एक्सपोर्ट इंडियामधून करत नाही आहोत, जसं जे मला वाटतंय.
बरं, हे तुमच्याकडे किती बनवलं जातं आहे?
हे महिन्याला दोनशे टन तरी बनवलं जात आहे आणि ह्याची डिमांड वाढतच चालली आहे आमच्याकडे. तर इन the coming time हा रेशिओ ऑलमोस्ट माझ्या मते डबल होणार आहे.
बरं, आणि ह्या व्यतिरिक्त अजून काय प्रोडक्ट आहे? आपण आता मगाशी व्हर्जिन ऑइल म्हटलं, कुकिंग ऑइल म्हटलं, पाणी म्हटलं, अजून काय आहेत प्रोडक्ट?
बरोबर बरोबर. हं. एक खूप सुंदर प्रॉडक्ट आहे, त्याला हे लोक बोलतात कोकोनट क्रीम.
हां.
ओके, कोकोनट क्रीम बोलतात, कोकोनट मिल्क पण बोलतात. ते ते वेगवेगळं फॅट पर्सेंटेज आहे त्याच्यामध्ये असतं. जसं सेवन्टीन पर्सेंट असतं, ट्वेंटी फोर पर्सेंट असतं, थर्टी पर्सेंट असतं.
ओके.
तर हे मेनली आपलं जे कॉफी इंडस्ट्री आहे किंवा तुम्हाला काही क्रीमर्स वगैरे वापरायचे आहेत, so it is a natural cream, जे म्हणजे त्याची टेस्ट एवढी छान असते, इतकी क्रीमी असते त्याची टेस्ट. आता एक क्लायंट आहे आमचा चायनामध्ये, त्या त्याने आता नवीन कॉफी चेन चालू केली जी खूप फेमस झाली आहे चायनामध्ये, लकिन कॉफी म्हणून. तर ह्या हे आता खूप पॉप्युलर झालं आहे. म्हणजे this they are substituting for milk rather, की तो क्रीमीनेस यावा आणि म्हणजे तुम्हाला एक हेल्दी पर्स्पेक्टिव्ह, कॅलरीज कमीमध्ये तुम्हाला एक खूप चांगलं टेस्टमध्ये एक प्रॉडक्ट मिळेल असं.
म्हणजे याचा अर्थ पूर्वी आपण मी दुधाची पावडर वापरत होतो, तर याच्याऐवजी कोकोनटची ही ड्राय पावडर तुम्ही वापर म्हणजे हे बनवता आणि ती सगळ्या ह्यांना कंट्रीजमध्ये सप्लाय करता.
हं. हो, तसं काय आहे की कोकोनटची पावडर पण बनते, पण त्याची इतकी डिमांड नाही ग्लोबली. पण हे जे कोकोनट क्रीम आहे हे इझिली कशामध्येही मिक्स होतं, त्याचं टेक्स्चर एकदम चांगलं असतं, क्रीमी असतं, ज्याने आपल्या टेस्ट बड्सला असं एक आनंद येतो लिटरली ते आपण जेव्हा खातो तेव्हा.
बरं, हे किती टन बनवता?
अ, हे आपण कमीत कमी तीनशे चारशे टन बनवतो.
अच्छा, बरं. याच्यानंतर काही खोबरं पण तुम्ही बनवता का?
अ, खोबरं आम्ही नाही बनवत, पण ह्याचं पण ह्यूज पोटेन्शियल आहे मार्केटमध्ये. का
अच्छा, अंदाजे किती असेल मार्केट तुमच्या मते?
अंदाजे असं बघितलं गेलं ना तर हजार टन महिन्याला पण कमी पडेल.
हजार टन?
हो, एवढी डिमांड आहे त्याची.
अच्छा, ओके ओके.
ट्रिमेंडस डिमांड आहे. त्याला डेसिकेटेड कोकोनट बोलतात ते लोक.
बरं, अच्छा, ओके.
हां.
बरं, तुमच्याकडे आता नारळ तर ह्याच्यासाठी परचेस केले जात असणार. मग एक साधारण तुम्ही दिवसाला किती खरेदी करता?
दिवसाला आम्ही साधारण वीस हजार थोडे प्लस मायनस खरेदी करतो.
वीस हजार नारळ दिवसाला?
हो हो हो.
अच्छा, आणि त्याची काय खरेदीची किंमत काय असेल तुमची?
अ, तसं तुम्हाला सांगायला गेलं सामान्य भाषेमध्ये अ, एक नारळ zero point three zero U S डीला असतो. म्हणजे हा म्हणजे आपले अप्रॉक्सिमेटली सत्तावीस अठ्ठावीस रुपये झाले.
यू एस डी. सत्तावीस अठ्ठावीस रुपयाला ते लोक तुमच्याकडे म्हणजे तुमच्या फॅक्टरीला पोच असे देतात ते.
बरोबर. बरं बरोबर बरोबर.
बरं, आता हे जे ज तुम्ही नारळ खरेदी केलेत याच्यासारख्या तुमच्याकडे तिकडे फिलिपिन्समध्ये अजून पण काही फॅक्टरीज आहेत का?
अशा बऱ्याच फॅक्टरी आहेत फिलिपाईन्समध्ये अ, जे हे नारळाचा कारोबार करतायत आणि खूप लार्ज स्केलवर करतायत. नारळ हे आता एफ एम सी जी वर्ल्डमध्ये ह्याला गोल्ड मानलं गेलं आहे, कारण not just Philippines, त्याच्या आजूबाजूचे देश आहेत, जसं व्हिएतनाम झालं, इंडोनेशिया झालं, आपल्याच देशाच्या बाजूला श्रीलंका, हे पण ह्यूज क्वांटिटीमध्ये काम करतात. ह्याची डिमांड वाढतच चालली आहे डे बाय डे आणि फ्युचरमध्ये हे खूप खूप मोठी इंडस्ट्रीचं पोटेन्शियल आहे नारळामध्ये.
बरं, आता हे जे तुम्ही प्रॉडक्ट तयार करता हे कुठल्या कुठल्या देशाला तुम्ही विकता?
तसं ग्लोबली खूप जास्ती डिमांड आहे, पण काही जर तुम्हाला मेजर जॉग्रफी सांगायचे झाले तर यू एस ए हे नंबर वन आहे, युरोप हे नंबर टूवर आहे.
अच्छा.
युरोपमध्ये specifically north part of Europe, जे आपलं जर्मनी वगैरे झालं किंवा हॉलंड वगैरे झालं, इकडे खूप प्रमाणात वापरलं जातं, जिकडून खूप मोठं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे जे फुल युरोपमध्ये जातं.
हां.
आणि इवन मिडल ईस्ट वगैरे तिकडे पण खूप त्याची चांगली डिमांड आहे ह्याची.
बरं, ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिक आणि नॉन ऑर्गॅनिक अशी पण त्यांची काही डिमांड असते का?
हो, काही कंपनीज काय आहे की ऑर्गॅनिकच वापरतात, काही नॉन ऑर्गॅनिक चालतं. नॉन ऑर्गॅनिकला आम्ही कन्व्हेन्शनल म्हणून बोलतो. तर तुम्ही असा रेशिओ बघायला गेला तर सिक्स्टी फाय थर्टी फायचा रेशिओ आहे, sixty five organic, thirty five conventional.
अच्छा, बरं. आता हेच जर आपण प्लांटेशन इंडियामध्ये वाढवलं तर कुठल्या टाईपचे नारळ लावले पाहिजेत की त्याला आपण म्हणजे जी लोकांची जी डिमांड आहे ती पुरी करू शकू?
बघा, आता मी जेव्हा तिकडे गेलेलो, मी प्रत्यक्ष बघितले ते नारळ, तर सरसकट मी तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही हायब्रिड व्हरायटी लावा.
का हायब्रीडच का? डॉर्फ का नको?
हायब्रिडमध्ये काय आहे, तुम्हाला पाणी जास्ती मिळतं, खोबरं झाडं मिळतं, जे ड्वॉर्फ व्हरायटीमध्ये तुम्हाला नाही मिळत. तर हायब्रिड हायब्रिडचे हे ॲडव्हान्टेजेस आहेत जे आपण कॅपिटलाइज केलं पाहिजे आणि जसं इंडस्ट्री चालली आहे आपण तो ट्रेंड पिकअप करून we should go on that way.
बरोबर आहे. म्हणजे आपण नुसतं जर डॉर्फ लावलं तर ते पाण्यासाठीच आपलं रिस्ट्रिक्शन्स होतं, पण आपण हायब्रीड लावलं तर आपल्याला जाडं खोबरं पण मिळतं. म्हणजे आपण नारळ म्हणून प विचार करू शकतो आणि पाणी म्हणून पण करू शकतो.
बरोबर आहे. तर काय आहे, तुमच्या परसेप्शनवर आहे. तुम्हाला एक प्रॉडक्ट पाहिजेत की मल्टिपल प्रॉडक्ट्स पाहिजेत. आता तुम्ही एक प्रॉडक्टसाठी मल्टिपल प्रॉडक्ट सोडताय for a negligible cost difference I would say.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. हां, थोडेसे महाग आहेत हायब्रीडचे नारळ, पण तुम्हाला दोन्ही तुमची कामं होऊ शकतात त्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे. कसं असतं की मान कुठल्याही गोष्टीची युटिलिटी आली पाहिजे आपल्याला.
हं, हं,
तर हायब्रिड नारळमध्ये तुम्हाला एवढ्या सगळ्या प्रोडक्ट्सचा एक्सपोजर मिळतो, त्या ह्याने डेफिनेटली तुम्ही हायब्रिड व्हरायटीलाच गेलं पाहिजे आजच्या तारखेला.
हं. बरं. आता इकडे समजा आपण जास्त प्रयत्न करतोय की महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्याची चांगल्या प्रमाणात लागवड झाली पाहिजे आणि तिकडचे शेतकरी पण त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेत आहेत की नारळाची लागवड वाढवूया, कारण पारंपरिक पिकामध्ये त्यांना काही जास्त पैसे मिळत नाहीत.
हम्म.
तर ते हायब्रीड लावलं आणि तर त्याला डिमांड राहील का? म्हणजे शेतकऱ्यांना हे वाटतं की कुठे विकावं आपल्याला, नाहीतर एवढे बनवलं आणि मग ते कोण घेणार? तर मग काय असं वाटतं की इकडे ह्याची इंडस्ट्री वगैरे काही होऊ शकते का?
बघा साहेब, आपल्याला काय आहे की आप आपल्याला आपलं मन उघडलं पाहिजे.
हं.
आपण फक्त रिस्ट्रिक्टेड कोकोनट वॉटरला आणि त्या खोबऱ्याला फक्त नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, virgin coconut oil, cooking oil, हे सगळं ह्यूज कन्झम्पशन्स आहेत. तर तुम्ही जर हायब्रिड नारळ लावला, त्याचे ॲडव्हान्टेजेस घेतले, तर तुम्ही हे सगळे प्रॉडक्ट्स एक्सप्लोअर करू शकतात. आणि तुम्ही एवढ्या सगळ्या प्रॉडक्ट्समध्ये राहून तुम्ही एक्सपोर्ट केलं तर तुम्हाला डेफिनेटली एक प्रीमियम मिळतो. कारण कॉस्मॅटिक इंडस्ट्री वगैरे ही खूप म्हणजे प्रीमियम आणि बूमिंग इंडस्ट्री आहे. तर शेतकऱ्याला पण दोन पैसे जास्ती मिळू शकतात ह्याच्यामुळे.
बरोबर आहे. जर सत्तावीस रुपयाला तिकडे खरेदी केला जातो आणि त्या रेटला त्यांना जर परवडतं, तर इकडच्या शेतकऱ्याला पण सत्तावीस रुपये किंवा तीस रुपये जर मिळाले तर ते शेतकऱ्याला पण दोन पैसे मिळतील.
बरोबर आहे.
आणि इकडे पण काही आपण म्हणजे जे श तरुण पिढी आहे त्यांना ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन हे प्रॉडक्ट बनवून त्यांनी जर एक्सपोर्ट केला तर इकडच्या लोकांना पण रोजगार मिळेल. ह्या पण संधी ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत असं वाटतं.
अगदी बरोबर बोललात तुम्ही. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या संध्या आहेत. फक्त आपल्याला काय आहे की ओपन माइंडने प्रत्येक ऑप्शन एक्सप्लोअर केला पाहिजे, समजलं पाहिजे, कसं काम करायचं हे समजून घेतलं पाहिजे. तर डेफिनेटली आपण खूप पुढे जाऊ. आणि जो आपला मेड इन इंडियाचा जो मोदीजीने सांगितलं आहे तो तुम्हाला definitely made in India incorporate करायला होईल. आणि डेफिनेटली ग्रोथ आल्यावर तुम्हाला डेफिनेटली इन फ्युचर माझ्यामते काही सबसिडीज वगैरे पण डेफिनेटली मिळू शकतात.
हे व्हिडिओ आता काही निखिल तिकडे गेला होता तेव्हा त्याने रेकॉर्ड केलेले आहेत. इकडे नारळाला भोक पाडलं जातं आणि त्याच्यातलं पाणी तिकडे काढून ते ते पुढे फॉरवर्ड कन्व्हेअर बेल्टवर करतात. बहुतेक ह्या मशिनरी सगळ्या ऑटोमॅटिक आहेत. हे बघा, पाणी जे काढलेलं आहे ते नारळ तिकडे ठेवलेलं आहे, त्याचा आहे तो व्हिडिओ. हे त्यांच्या मशिनरी आहेत, ह्या सगळ्या जर्मनीच्या मशिनरी आहेत. म्हणजे प्युअर तेल जे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीसाठी, खाण्यासाठी, त्याच्यात नारळ पाणी वगैरे सगळं हे ह्या मशिनरीमध्ये काम होतं. सगळे डिटेलमध्ये काढलं तर मग व्हिडिओ खूप लांब होतो, म्हणून सगळे फक्त कळण्यासाठी तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ केलेले आहेत. आता हे आहे जे खोबरं जे छोटे छोटे तुकडे करून ड्राय करायला ठेवलं जातं आणि ड्रायर पण आहे, कारण सन ड्रायरवर एवढं होणार नाही एवढी मोठी क्वांटिटी. म्हणजे हे नारळ अशा पद्धतीने मशीनमधून पुढे जातात आणि मग केलं जातं.
हे फिलिंग एरियामध्ये व्हर्जिन कोकोनट ऑइलचं फिल करतो आपण टोट्समध्ये, ते पिशवीमध्ये टाकलं जातं आणि ते
हे आहे आपलं व्हर्जिन ऑइल, जे जे सांगितलं होतं निखिलने, त्याचं हे व्हर्जिन ऑइलचा हा व्हिडिओ आहे.
अशा बॉक्समध्ये टाकलं जातं. खालती
ऑइल व्हर्जिन ऑइल हे ह्या बॉक्समध्ये हे भरलं जातं.
लेआउट आहे बाहेर जायला.
त्याच्यानंतर हे जे आहेत नारळाचे जे मशीनवर त्याची वरचं कवच काढलं जातं, त्याला आपण करवंट्या म्हणतो. आणि फक्त त्याचा फक्त खोबऱ्याचा पार्ट हा ठेवला जातो आणि करवंट्यामधून ते चारकोल पण बनवतात, म्हणजे कोळसा बनवला जातो. तर हे त्याचं हे आहेत. आता लोकं ही सगळी मशीनवर काम करतात, फास्ट काम होतं मशीनवर आणि चांगल्या क्वालिटीचं काम होतं, उत्पादन लगेच जास्त मिळतं. असे नारळ बघा कसे पटकरून साफ केले जातात. मशीन ही हेवी ड्युटी असते, हाताला वगैरे सगळं सांभाळावं लागतं. हे आता नारळाच्या वरचं जो चॉकलेटी रंग असतो तो काढला जातो, कारण ह्या खोबऱ्यापासून त्याचं व्हर्जिन ऑइल केलं जातं, तर त्यासाठी हे साफ केलं जातं. पूर्ण साफ करून मग ते त्याचे दोन दोन तुकडे केले जातात आणि त्याचं मग तेल पण पाणी सॉरी काढलं जातं आणि ते ते ह्याच्यासाठी पाणी पॅक करण्यासाठी वापरलं जातं. हे खोबरं जे आहे हे या पद्धतीने असे एकाचे दोन तुकडे करून मग ते ड्रायरवर जाणार, ते सुकवण्यासाठी जाणार. आता हे त्याच व ह्याच्यामधून त्याचं जे तेल निघालेलं आहे, किती क्लिअर एकदम आहे बघा तेल.
हे व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे जे निघत आहे.
तर अशा पद्धतीने ह्याचं हे तेल निघतं. असं मोठ्या प्रमाणात त्यांचं आहे, महिन्याला जर दोनशे तीनशे चारशे टन काही काम करत असतील, मला काही आकडे लक्षात नाही आहे.
आणि हे आपलं जे खोबरं आहे ते किसून टाकलेलं आहे,
<coughs> आणि हे जे आहे, हे जे खोबरं आहे ते एकदम सुकवलेलं खोबरं आहे. हे पण खोबरं विकलं जातं, सुकवलेलं श्रेडेड खोबरं असं ह्याला म्हटलं जातं.
त्याला ड्राय पण केलंय, एकदम फाईन ड्राय केलंय.
ह्याचे पण मोठ्या प्रमाणामध्ये याची डिमांड आहे.
हा पण एक त्यांचा प्रोसेस आहे त्यांचा, की जे खोबरं जे आहे ते डा ड्राय करण्यासाठी ह्याला याच्या मशीनमधून पास केलं जातं आणि ते मग वरती जाऊन मग त्याच्यातून ते तेल बाहेर निघतं. मग प्रोजेक्ट हा प्लांट खूप मोठा आहे, चांगल्या प्रमाणात ऑइल निघतं, सगळं टोटली एक्सपोर्ट केलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल.